धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमाचे व्रत केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर कळत नकळत घडलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. उद्या भाद्रपद पौर्णिमा आणि चंद्रग्रहण. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल असा एक अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आपल्याला आज करायचा आहे. उद्या सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. कितीही कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. त्या दिवशी उपवास आणि पूजेचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ अनेक पटीने मिळतात. या दिवशी जर तुम्ही खऱ्या मनाने देवाची पूजा केली तर तुमच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. विशेषतः भगवान विष्णू, देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. विशेषतः भगवान विष्णू, देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. तर आपल्याला उंबरठ्यावर कोणती वस्तू ठेवायची आहे, त्याचे काय करायचे आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे ओम श्री महालक्ष्मी नमः कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीला शास्त्रात खूप महत्त्व आहे. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं मानलं जाते की हे व्रत केल्याने मोक्ष प्राप्त होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावर कायम राहते. या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या वर्षी या भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रहण आलेले आहे. सहा सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होईल. सात सप्टेंबरला रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपेल. शास्त्रानुसार ज्या दिवशी संध्याकाळी पौर्णिमा तिथी असते त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत करणे योग्य मानलं जातं. त्यामुळे भाद्रपद पौर्णिमेचे हे व्रत सात सप्टेंबरला म्हणजेच वार रविवारी या दिवशी केले जाणार आहे आणि त्याच दिवशी चंद्रग्रहण देखील आलेले आहे. चंद्रग्रहणात पौर्णिमेचं व्रत कसं करायचं, तर सात सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होऊन मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सुतक काळ सुरू होतो. त्यामुळे जे लोक पौर्णिमेचे व्रत करणार आहेत त्यांनी सात सप्टेंबरला बारा वाजून सत्तावन्न मिनिटांच्या आधीच पौर्णिमा करून घ्यावी, कारण त्यानंतर सुतक काळ सुरू होईल. मात्र संध्याकाळी तुम्ही चंद्राला अर्घ्य देऊ शकता, कारण या दिवशी चंद्राला दुधाने अर्घ्य देतात. सुतक काळात मूर्तीला स्पर्श करण्यास मनाई असते. चंद्रग्रहणाची वेळ रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याआधीच तुम्ही पूजा पाठ करून घ्यायची आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, गणपती बाप्पा यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. भाद्रपद पौर्णिमा ही श्राद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते.
पितृपक्ष या दिवसापासून सुरू होतो. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी हा प्रभावी उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व दोष दूर होतील आणि साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. आपल्या घरामध्ये जेव्हा आनंद, सकारात्मक वातावरण असते तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न असते आणि आपल्या घरामध्ये कायम वास करत असते. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरामध्ये वातावरण खूप चांगल्या प्रकारे असायला हवे. अगदी सकारात्मक वातावरण तुमच्या घरामध्ये असायला हवे. त्यासाठी घरात सतत भांडणे असू नयेत, त्याचबरोबर घर घाणही असू नये. घरामध्ये स्वच्छता असावी, घरातील लोक एकमेकांसोबत आदराने वागणारे असावे. त्यामुळेच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहणार आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी महत्त्वाचे, साधे, सोपे आणि अत्यंत प्रभावी उपाय करणे खूप गरजेचे असते. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. घरात तुमच्या कितीही कठीणातली कठीण इच्छा असो त्या पूर्ण होतील. घरातील सर्व लोकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल, कारण माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करणार आहे. उंबरठ्यावर तुम्ही ही वस्तू ठेवल्याने नकारात्मकता तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला प्रोष्ठपदी पौर्णिमेला लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र टाकून स्नान करायचे आहे. यामुळे तुमच्या अंगातील सर्व नकारात्मकता दूर होईल. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असते. या दिवशी बरेच जण पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करतात. यामुळे आपले शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. परंतु प्रत्येक जणालाच पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवीदेवतांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची देखील पूजा आवर्जून करायची आहे व त्यानंतर तुम्हाला शुद्ध अंतःकरणाने, भक्तिभावाने हा उपाय करायचा आहे. शुद्ध पिण्याचे पाणी एका तांब्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीही चालेल. आणि हे जे पाणी आहे हे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावर, दरवाजावर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला व्यवस्थितपणे पुसून काढायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन कसे करायचे आहे हे प्रत्येकालाच माहीत असेल. आपण पौर्णिमेला घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करत असतो. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा आपण अमावस्या पौर्णिमेला आणि अशा शुभ तिथीवर हळदीचे लेपन आपल्या उंबरठ्यावर करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. पंती, मातीची पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून शुद्ध गाईचं तूप असेल तर ते टाकायचं आहे, ते नसेल तर तेल टाकून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर तुमची जी उजवी साईड असते त्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती उजव्या आणि डाव्या साईडला दोन्हीकडेही एक एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन देखील आवर्जून काढायच्या आहेत, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक आठ बोटे ओढून घ्यायचे आहेत. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला आठ टिंब द्यायचे किंवा थोड्या थोड्या रेषा वढायच्यात, असे अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहेत. देवी लक्ष्मी ही फक्त संपत्ती पैसाच येणारी नाही तर धैर्य, यश, सुख, सौभाग्य, आरोग्य, संतती, संपत्ती अशाच वेगवेगळ्या आठ रूपांमध्ये येत असते. यांनाच अष्टलक्ष्मी असे देखील संबोधतात. आयुष्यातील प्रत्येक पैलूचा आशीर्वाद देण्यासाठी माता लक्ष्मी ही आठ रूपामध्ये प्रगट होत असते. या पवित्र रूपांनाच अष्टलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. अष्ट म्हणजे आठ आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती, समृद्धी याची देवी. म्हणूनच पहिली रेष ओढल्यावर तुम्हाला आदिलक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरी रेष ओढल्यावर तुम्हाला धनलक्ष्मी असे म्हणायचं आहे. तिसऱ्या रेषेला धन्यलक्ष्मी, नंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला आठ अष्टलक्ष्मीचे नावं घ्यायचे आहेत आणि या आठ रेषा ओढायच्या आहेत. त्यानंतर त्या अष्टलक्ष्मीची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत. त्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला त्या देवतांचे स्मरण करून, अष्टलक्ष्मीचे स्मरण करून तुमच्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य नष्ट व्हावे व तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने कायम वास करावा, अष्टरूपामध्ये तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने वास करावा यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्याच कुंकवाने तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकेमध्ये सुद्धा चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहेत. त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला श्री हा शब्द लिहायचा आहे. श्री हा शब्द लक्ष्मी, सरस्वती यांच्या संबंधित आहे, म्हणून श्री हा शब्द लिहायचा आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला ओम विष्णुवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. मुख्य दरवाजाच्या पुढच्या साईडला स्वस्तिक काढून श्री लिहायचं आहे आणि मागच्या साईडला ओम विष्णुवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि हा दिवस देखील त्यांना समर्पित असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आवर्जून लिहायचा आहे. त्यानंतर एक स्टीलची प्लेट घेऊ शकता, त्यामध्ये मूठभर चणा डाळ आणि थोडासा गूळ ठेवायचा आहे. ही प्लेट आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला कुठेही जिथे जागा असेल तिथे ठेवायची आहे. दुपारी बारा वाजल्यानंतर ती प्लेट तिथून उचलून घ्यायची आहे आणि चणा डाळ आणि गूळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण गाईला लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं. जेव्हा गाय गूळ आणि चणा डाळ खाते तेव्हा सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतर एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे.
तो लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुरटीचा खडा ठेवून त्याला घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. त्याची एक छोटीशी पोटली करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे बांधायला जागा आहे आतून बाहेरून तिथे तुम्हाला बांधायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तर ठेवायची आहे. तुरटी ही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा संपूर्णतः नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. vastushasra नुसार जर तुरटीचा खडा आपण लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या मुख्य दरवाजावर लावला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी येत नाहीत. नकारात्मकता, नजरबाधा किंवा अलक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळेला आपण काही कामानिमित्त बाहेर जातो आणि तेथील जागा चांगल्या नसतात. कळत न कळत तिथले नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत आपल्या घरी येत असते आणि यामुळेच आपल्याला अनेक अडचणी यायला सुरुवात होते. आपल्या स्वतःमध्ये देखील काही बदल जाणवायला सुरुवात होते. नकारात्मक विचार, सतत चिडचिड होणे. परंतु अशा प्रकारे तुरटी जर आपण आपल्या दारात बांधली तर त्यामुळे जी नकारात्मक आपल्यासोबत आलेली ऊर्जा असेल ती बाहेरच संपुष्टात येते, तिथेच नष्ट होते. म्हणून हा उपाय आवर्जून तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक आवर्जून काढायचा आहे. पौर्णिमा हा देवी लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि अन्नपूर्णा देवी देखील एक देवीच आहे, तर यांना समर्पित म्हणून एक स्वस्तिक आवर्जून स्वयंपाकघरामध्ये काढावे. त्यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही आणि माता लक्ष्मी देखील स्वतः त्या घरामध्ये कायम वास करत असते. या दिवशी तुम्ही गॅस शेगडीची पूजा देखील आवर्जून करावी. हळद कुंकू अक्षता फुले वाहून स्वयंपाकघरातील स्वस्तिकला देखील हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे आणि गॅस शेगडीची देखील करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील तुळशीजवळ देखील एक स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे आणि तिथे सुद्धा एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण तुळशी मातेला माता लक्ष्मीचं रूप मानले जाते. जर आपण पौर्णिमेला तुळशीजवळ दिवा लावून अशा प्रकारे पूजा केली तर आपल्या घरावर कधीही वाईट संकट येत नाही. तुळशी माता आपल्या कुटुंबाचं संरक्षण करते, म्हणून तिथे एक दिवा आवर्जून लावायचा आहे. एक स्वस्तिक काढून स्वस्तिकची पूजा करून दिवा लावायचा आहे. आणि तुमच्या घरातील देवघरामध्ये देखील एक स्वस्तिक काढा. देवघराच्या मागच्या साईडला एक स्वस्तिक काढायचे आहे. त्या हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला अत्यंत साधे सोपे पण प्रभावी उपाय उद्या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. त्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कापूर अवश्य जाळावा. कापूर जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्यामुळे तुमच्या घरातील अनेक समस्या दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण कायम राहील. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय कोणालाही करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सोडून घरातील पुरुषांनी, मुलांनी हा उपाय केला तरी चालेल. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.